परभणी जिल्ह्याचे आमचे लाडके नेते, पाथरी विधानसभेचे कार्यसम्राट आमदार माननीय श्री राजेश दादा विटेकर साहेब आपणास जन्मदिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक आकाश कदम, संचालक मेघ गणराज कंस्ट्रक्शन, शासकीय कंत्राटदार, वसमत. वाढदिवस एका नेतृत्वाचा, वाढदिवस एक युवा मित्राचा, वाढदिवस आमच्या काळजाचा, वाढदिवस लाडक्या नेत्याचा, वाढदिवस उत्कृष्ट नेत्याचा, वाढदिवस आपल्या माणसाचा, वाढदिवस किंग मेकरचा. दादा, आपणा जन्मदिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. तुम्ही राजकारणाचे एक उज्ज्वल उदाहरण आहात, खरे प्रेरणास्थान आहात आणि आमचे मार्गदर्शक आहात. तुम्ही खरोखरच महान नेते आहात. परभणी जिल्ह्याचे आमचे लाडके नेते, पाथरी विधानसभेचे कार्यसम्राट आमदार माननीय श्री राजेश दादा विटेकर साहेब आपणास वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक आकाश कदम, संचालक मेघ गणराज कंस्ट्रक्शन, शासकीय कंत्राटदार, वसमत.